नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी बालभारती यामधील कविता क्रमांक चार नव्या युगाचे गाणे या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, हे केव्हा घडेल ते लिहा. त्यातील अ दिव्य क्रांती. उत्तर आहे विज्ञानाचा प्रकाश येईल तेव्हा दिव्य क्रांती घडेल. त्यातील आ आहे शून्यामधून विश्व उभारेल. हे केव्हा घडेल तर याचं उत्तर आहे भव्य जिद्द असेल तेव्हा शून्यातून विश्व उभारेल. तिसरं, दुबळेपणाचा शेवट. हे केव्हा होईल तर नवी चेतना अंतरी स्फुरेल तेव्हा दुबळेपणाचा शेवट होईल. प्रश्न क्रमांक दोन, खालील चौकटीतील घटनांचा पद्यपाठाधारे योग्य क्रम लावा. आता या ठिकाणी काही घटना दिलेल्या आहेत, त्यांचा आपल्याला योग्य क्रम लावायचा आहे. बघा या प्रकारे. पहिलं, विज्ञानाचा प्रकाश आला. दुसरं, क्रांती घडली. तिसरं, हृदयातील अशांततेचा वणवा विझला. चौथं, उत्कर्षाचा अन प्रगतीचा मार्ग दिसला. आणि पाचवं, नैराश्य नष्ट झाले. अशा प्रकारे या ठिकाणी या घटनाक्रम लावलेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, खालील अर्थाच्या ओळी शोधा. त्यातील अ, माणसाच्या अंगी चिकाटी असली तर तो काहीही साध्य करू शकतो. या अर्थाची ओळ आहे शून्यामधून विश्व उभारू जिद्द असे भव्य. दुसरं, माणसाच्या अंगात जोश आणि मनात नवीन आशा निर्माण होतात. या अर्थाची ओळ आहे, याचे उत्तर आहे नसानसातून जोश उसळतो नव आशा चित्ती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, तक्ता पूर्ण करा. कवीला नको असणाऱ्या गोष्टी आणि दुसरा मुद्दा आहे विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी. आता सुरुवातीला या ठिकाणी कवीला नको असणारी गोष्ट कोणती तर खिन्नता, दुबळेपणा आणि नैराश्य. आणि विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी कोणत्या तर दिव्य क्रांती, मनामध्ये जोश आणि नवीन आशा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. त्यातील अ, नवसूर्य पहा उगवतो, संघर्ष पहा बहरतो या शब्दसमूहातील कल्पना सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, नवसूर्य हो उगवतो. सूर्य उगवल्यामुळे जसा अंधार नाहीसा होतो तसा विज्ञानरूपी सूर्यामुळे मानवी जीवनातील अंधार दूर झाला आहे. नवनवीन शोध लागत आहे, जसे की संगणक, विमान यामुळे जग अगदी जवळ आले आहे.
संघर्ष पहा बहरतो. याचा अर्थ आहे पूर्वी माणूस आरोग्य, दुष्काळ, अंधश्रद्धा यांच्याशी संघर्ष करताना पराभूत होत असे, मृत्यू पावत असे. विज्ञानामुळे माणसाने प्लेग, कॉलरा नष्ट केले. शीघ्र वाहनांच्या सोयीमुळे दुष्काळग्रस्तांना मदत मिळते. या सर्व प्राणहरक गोष्टी नष्ट करण्यासाठी माणसाने केलेला संघर्ष बहरला आहे. पुढचा प्रश्न, कवितेतून व्यक्त होणारा कवीचा आशावाद स्पष्ट करा. याचे उत्तर आहे या प्रकारे. विज्ञानाचा प्रकाश सर्वत्र पसरल्यामुळे समाजात दिव्य अशी क्रांती घडून येणार आहे. विज्ञानाच्या नवयुगामुळे प्रतिकूल परिस्थितीतून समता, स्वातंत्र्य, बंधुत्वाचे नवे जग निर्माण होईल. प्रगतीचा नवीन मार्ग दिसल्यामुळे मनामनातील अशांततेचा वणवा विझेल. दुबळेपणा, नैराश्य, खिन्नता, दीनता यांची होळी करून मानवतेची प्रतिष्ठापना होईल. खेळूया शब्दांशी. त्यातील अ कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. उत्तर आहे या प्रकारे. पुढती, क्रांती, दिव्य, भव्य, विझला, दिसला, गेले, आले, चित्ती, पुढती, ज्वाला, माला, उगवतो, झळकतो, बहरतो. अशा प्रकारे या ठिकाणी कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या आहेत. पुढचा प्रश्न, पुढील शब्दांचे समानार्थी शब्द कवितेतून शोधून लिहा. उत्तर, उजेड, प्रकाश, तेज, प्रभा, रस्ता, मार्ग, उत्साह, जोश. विज्ञानातील प्रगतीमुळे विविध क्षेत्रात नवनवीन साधनांची भर पडली आहे. त्यांचा शोध घ्या व या क्षेत्रातील साधनांची खालील तक्त्यात नावे लिहा. तुम्ही लिहिलेल्या साधनांची माहिती मिळवा. बघा आता या ठिकाणी वेगवेगळी क्षेत्रे आहे. बांधकाम क्षेत्रातील नवनवीन साधने कोणती तर कॉन्क्रीट मशीन, ड्रिल मशीन. शिक्षण क्षेत्रातील नवनवीन साधने कोणती तर ई लर्निंग, संगणक आणि स्मार्ट बोर्ड. वैद्यकीय क्षेत्र नवीन साधने आहेत M R I machine, C T scan machine. पुढचं आहे हवामानशास्त्र. नवनवीन साधने आहे भूमापक यंत्र, जलमापक यंत्र, भूकंपमापक यंत्र. नंतर पुढचं क्षेत्र आहे कृषी, ट्रॅक्टर, फाळणी मशीन. नंतर मनोरंजन क्षेत्रातील नवनवीन साधने आहे मोबाईल, लॅपटॉप, इलेक्ट्रिक गेम.
खगोलशास्त्र, त्यातील नवनवीन साधने आहे दुर्बीण. संरक्षणशास्त्र, त्यातील मशीन गन आणि परमाणु अस्त्र. अशा प्रकारे आज आपण कविता क्रमांक चौथी नव्या युगाचे गाणे या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.